नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. त्यामध्ये आता आशू आणि शिवा त्यांच्या बाईकवर आता भर मंडपात आलेले असतात आणि रागाने सीताई आता शिवाला म्हणते की ही ती स्वाभिमानी शिवा आहे का जी आशूला घेऊन गेली होती आणि आशूला हिने किडनॅप केलं होतं? कुठं गेला आता तुझा स्वाभिमान शिवा? शिवा आता सीताईचे ते बोलणे ऐकताच आता अवाक झालेली असते. काय बोलावे आणि काय नाही हे आता शिवाला कळत नसतं. पण त्याच वेळेस सगळ्यांचा डोळा चुकून दिव्या मात्र तिथून जाऊ लागते आणि पाठीमागे बघत जात असताना दिव्याला आता समोरच्या खांबाला धक्का लागतो आणि दिव्या उभी राहते. सीताई म्हणते की अगं शिवा, माझ्या आशूला तू नुसतं घेऊनच नाही गेली तर त्याला किडनॅपसुद्धा केलंय. ते ऐकून आता आशू म्हणतो की आई, काहीही काय बोलतेस तू? सगळे आता आशूकडे बघू लागतात. सीताई म्हणते की आशू, मला आता काहीच ऐकायचं नाही, बस झालं आता. या मुलीला ना मी नाही खाली खडी फोडायला पाठवलं तर नाव सीताई लावणार नाही. आशू, तू आता काहीच बोलू नको, बस झालं, असे म्हणत आता सीताई ही शिवाला ओरडत असते आणि मी जे बोलले ना ते माझे शब्द मी आता खरे करून दाखवणार आहे, असे बोट करत सीताई आता शिवाला सांगते. अवाक होऊन संपदा, वंदना, आई, आजी सगळे आता सीताईकडे बघू लागतात. आशू बोलू लागतो तेव्हा सीताई म्हणते की बस झाला आशू, आता तू काहीच बोलू नकोस आणि आता हिला हिच्या कर्माची शिक्षा मिळायलाच हवी आणि त्यासाठी हिला आता अद्दल घडवायलाच हवी अशी सीताई सांगते. वंदना म्हणते की एक आई म्हणून तुम्ही असे बोलू नका सीताई. सीताई म्हणते की हे बघा, आई म्हणून तुम्हाला जशी मुलीची काळजी वाटते तशीच मला सुद्धा आई म्हणून माझ्या मुलाची काळजी वाटते, बरोबर ना? आणि लग्नाच्या वेळेस त्या वेळेची जी तडजोड केली होती त्या वेळेपासून मी आत्तापर्यंत आशूची फक्त काळजीच करत आली आणि आता मी यामध्ये काहीच तडजोड करणार नाही, असे आता सीताई ही वंदनाला सांगते. आशू म्हणतो की अगं आई, तू ऐकून घे. सीताई म्हणते आशू, मी आता काहीच ऐकणार नाहीये. दिव्या आता लपून ते सगळं बोलणं आता ऐकत असते. या मुलीला ना आता मी सोडणारच नाही आहे आशू. तेव्हा आशू म्हणतो आई, त्या तिची काही चूक नाही आहे. ते ऐकून सीताई म्हणते काय बोलतोयस आशू, तुला कळतंय का तू काय बोलतोय आणि कुणाची बाजू घेतोयस? सीताई म्हणते आशू, तुला चांगलंच माहिती आहे ही मुलगी कशी आहे आणि म्हणेन मी तर काहीच केलं नाही आहे आणि नंतर नामानिराळी होईल. तेव्हा आता सीताई म्हणते की अरे, तुझ्या जीवावरती बेतलं होतं, तोही हल्ला या मुलीनेच घडून आणला होता, हे कसं विसरू शकतो सासू तू? आशू म्हणतो की त्या वेळेस ते जे काही चाललं होतं ना आई, तेवढ्यात सीताई थांबवत म्हणते की आशू थांब, अगोदर मला या मुलीचा बंदोबस्तच करू दे, असे म्हणत आता सीताई आशूला थांबवते. सीताई म्हणते सांग ना आता, तुला काय तोंड नाही का? कुठे घेऊन गेली होतीस माझ्या आशूला? त्याचं लग्न होऊ नये म्हणूनच घेऊन गेली होतीस ना तू. शिवा आता खाली बघू लागते. शिवा काही बोलत नाहीये बघून आता सीताई म्हणते नाही, तू अशी बोलणार नाही, थांब आता तुला मी हिसकाच दाखवते. ते ऐकून आता इकडे सुहास खुश खुश होतो. सुहास विचार करतो की आता जर सीताईने पोलिसांना फोन करून सांगितलं तर मग आपण तोंडावर पडू की काय?
तेवढ्यात आता भाऊ म्हणतात की सीताई, तुझं हे आता अति होतंय बरं का. आशू म्हणतो, हे बघ आई, मी तुला सगळं सांगतो, पण त्या अगोदर मला एक काम करू दे ना. सीताई म्हणते की हे बघ आशू, हे जे झालंय ना अगोदर त्याचा मला सोक्षमोक्ष लावू दे, नंतर बाकी सगळं. तेवढ्या तिकडे सीताई सुहासला म्हणते, सुहास तू फोन का लावत नाहीये? कीर्ती तू लाव फोन. आता डोक्याचा घाम पुसत कीर्ती आता मोबाईल बघू लागते आणि आता कीर्तीसुद्धा फोन लावायला टंगळमंगळ करत असल्याचे बघून सीताई म्हणते की तुम्ही काहीच करणार नाही आहेत का कोणी? दे इकडे ते फोन. असे म्हणत आता सीताई कीर्तीकडून फोन घेऊन पोलिसांना फोन लावू लागते. सीताईने आता इन्स्पेक्टरला फोन लावलेला असतो. सीताई म्हणते की इन्स्पेक्टर साहेब, आत्ताच्या आत्ता तुम्ही इकडे या आणि मी त्या संदर्भात बोलते, आरोपी आता आमच्या समोर उभा आहे. आणि ते सगळं सांगून आता सीताईने फोन ठेवलेला असतो. सगळेजण आता सीताईकडे बघू लागतात. भाऊ म्हणतात, सीताई बस कर आता, बस झालं हे. तर आता सीताई म्हणते की कसं बस करू, भर लग्नात या माझ्या आशूला या पोरीने किडनॅप केलं आणि मी गप्प बसू, आणि तुम्हीसुद्धा मला असं का गप्प बसायला सांगता? सीताई म्हणते की माझ्या मुलाचं सुख हिने हिरावून घेण्याचा प्रयत्न केला, त्याची अवस्था बघताय का तुम्ही? भाऊ आता आशूकडे बघतात तर आशू म्हणतो, आई मी तुला अगं तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय, तू ऐकूनच घेत नाहीयेस माझं. सीताई म्हणते, आशू तुला काय सांगायचंय, आता तू आलायस ना, तू काही काळजी करू नकोस, पोलीस येतील आणि मग बघतील काय करायचं ते. आशू म्हणतो की सीताई तू तिच्याकडे बघतेस ना, माझ्या इतकं तिलासुद्धा लागलंय. तर सीताई म्हणते की मी काय करू मग, तिच्याच तर कर्माची फळं आहेत ती. पुढे येत भाऊ म्हणतात की कसले कर्म आणि काय बोलतेस तू सीता, शिवाने आशूवरती प्रेम केलंय, ही ते तिची शिक्षा आहे का? आणि तेवढ्यात आता नेहाची आई म्हणते की यात माझ्या मुलीची काय चूक आणि तिला याची का शिक्षा मिळणार, आज न्याय व्हायलाच हवा. तर सीताई म्हणते आज न्याय होणार आणि आज आशू आणि नेहाचं लग्न देखील होणार. तेवढ्यात इन्स्पेक्टर हे पोलिसांसोबत तिथे येतात आणि त्या सगळ्यांकडे बघू लागतात. आणि तेवढ्यात इन्स्पेक्टर पुढे येतात. सीताई म्हणते, या या इन्स्पेक्टर साहेब या, ही बघा तुमच्यासमोर ही आरोपी उभा आहे. आणि शिवाकडे सीताई बोट दाखवते. वंदना म्हणते की अहो सीताई असं नका करू, आणि शिवानी तू बोल ना काही, तू बोलत का नाहीयेस, असे वंदना आता शिवाला बोलते. सीताई म्हणते काय सांगणार आहे ती, तिच्याकडे बोलण्यासारखं काहीच नाही आहे. आणि साहेब पकडा बरं तिला, हिनेच माझ्या मुलाला किडनॅप केलं होतं. इन्स्पेक्टर आता शिवाकडे बघू लागतात. माझी आजी म्हणते की साहेब माझ्या लेकराने काहीच केलं नाही बरं का. सीताई म्हणते काहीच केलं नाही कसं बोलतात? तर भाऊ म्हणतो की सीताई तू अरे गप्प बस जरा. सीताई म्हणते की मागच्या वेळेस या मुलीने माझ्या मुलावरती हल्ला केला होता, त्यावेळेस मी सहन केलं होतं, पण आता करणार नाही. आशू म्हणतो आई तू एक वेळेस थांब ना आणि सत्य काय आहे ते एकदा जाणून तरी घे. आशू म्हणतो की इन्स्पेक्टर साहेब हे सगळं चुकीचं आहे. सीताई म्हणते काय बोलतोय सारे आशू तू, अरे तू भोळा आहेस, तुला समजत नाहीये. सीताई म्हणते आशू तुला कसं कळत नाही, खोटं सांगून या मुलीने तुला भुरळ घातली भुरळ. सीताई म्हणते की काय सांगितलं का तू माझ्या आशूला, सांग ना. शिवा काहीच बोलत नसते. सीताई म्हणते बघितलं का आता कशी मान खाली घालून गप्प बसली. सीताई म्हणते कशी बोलणार ती, तिच्याकडे बोलायलाच काही नाहीये, नेहमीसारखी बसली गप्प.
पण शिवा, मी तुला एक सांगते, आता मी गप्प बसणार नाही, या चुकीची तुला शिक्षा मिळायलाच हवी. वैतागून आता सीताई म्हणते की इन्स्पेक्टर साहेब, आत्ताच्या आत्ता या मुलीला तुम्ही माझ्या डोळ्यासमोरून घेऊन जा. आणि तेवढ्यात आता आशू म्हणतो की बस झालं आई, आता बस. तर सीताई आता आशूकडे बघू लागते आणि तेवढ्यात आता आशू म्हणतो की आता मला बोलू दे आई. तर तेवढ्यात पाठीमागून गुरुजी तिथे येतात आणि म्हणतात की मुहूर्त टळून गेलाय आणि आता मुहूर्त नाहीये, पुढचा मुहूर्त डायरेक्ट 2 महिन्यांनी आहे. ते ऐकून नेहाची आई म्हणते की सीताई आता करायचं तरी काय? ते ऐकून तेवढ्यात आशू आता नेहाच्या आईचे हात जोडून पाया पडू लागतो आणि म्हणतो की काकू मला माफ करा, पण आता मी जे करायला चाललो ना ते मी माझ्या मनाने करणार आहे. आशू म्हणतो की फक्त मला 1 मिनटं द्या, मी आलोच. आणि आशू बाहेर बाजूला निघून जातो. ते बघून आता सगळेजण आशूकडे बघू लागतात. तर नेहाची आई म्हणते, सीताई अगं हे सगळं चाललंय तरी काय? नेहा म्हणते की आई तू जरा शांत बस ना. नेहाची आई म्हणते की अगं कसं शांत बसू, काय बोलतेस? आणि सीताई काय चाललंय हे? रडतच आता नेहाची आई म्हणते की आशू का कशाला आतमध्ये गेलाय आणि हे सगळं काय चाललंय कळेल का जरा आम्हाला? नेहाची आई म्हणते की तो आतमध्ये का गेलाय आम्हाला काही कळत नाही का? तेवढ्यात पेपर घेऊन आता आशू तिथे येतो. तेव्हा भाऊ म्हणतात, आशू हे तुझं काय चाललंय आम्हाला जरा कळेल का? भाऊ म्हणतात आणि हे पेपर कसले आहे? आशू म्हणतो की शिवा आणि माझे डिवोर्स पेपर आहे. तेव्हा सगळ्यांना मोठा धक्का बसतो आणि आता लगेचच सगळेजण आता आशूकडे बघू लागतात आणि ते पेपर्स घेऊन आशू आता पुढे येतो. सीताई म्हणते, आशू तू हे काय करतोयस? तेवढ्यात आता आशू म्हणतो जे अगोदर करायला पाहिजे होतं ना ते करतो. आणि पटकन आशू आता शिवाचा हात धरतो आणि भर मंडपात येतो. त्यानंतर आता गुरुजींसमोर येत होमाच्या अग्निकुंडासमोर येऊन आता आशू म्हणतो की गुरुजी होम चालू करा. पटकन गुरुजी खाली वाकून होम पेटवतात आणि सगळेजण आता त्या लग्न लागण्याच्या त्या अग्निकुंडासमोर येऊन उभे राहिलेले असतात. संपदा, माई आजी यांना तर आता आनंद होऊ लागलेला असतो आणि आता तो बसत असतो सगळ्यात मोठा धक्का तो सीताईला. भेदरलेल्या नजरेने सीताई आता आशू आणि शिवाकडे बघत असते. गुरुजींनी आता होम पेटवताच ती डिवोर्स पेपरची फाईल आपल्या हातात धरत आशू त्यातील एक एक पान फाडून त्या होमकुंडात टाकत असतो. आणि त्या त्यावेळीस आता वंदना, माई आजी, संपदा, उर्मिला सगळेजण आनंदाचा धक्का बसून हसू लागतात. तर इकडे त्याच वेळेस मात्र सीताई, कीर्ती, सुहास यांना तो बसत असतो तो सगळ्यात मोठा हादरा आणि सगळ्यात मोठा धक्का. सीताई कीर्तीच्या तर काळजाचा ठोका चुकत असतो. हे सगळं आपल्या नजरेसमोर काय उलटं होऊ राहिलं याचा आता सगळेजण विचार करू लागतात. आणि त्यानंतर आता डिवोर्स पेपरची सगळी फाईल होमकुंडात टाकून डिवोर्सचे सगळे पेपर आता आशूने जाळता क्षणी शिवाच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत असतात. आणि त्याच वेळेस इकडे माई आजी वंदनाला आनंद झालेला असतो. हात जोडत आता आशू इन्स्पेक्टरला म्हणतो की इन्स्पेक्टर साहेब, मला माफ करा, आमच्या घरातील काही गैरसमजामुळे तुम्हाला खूप त्रास झाला होता. शिवाकडे बघत हसतच आता आशू म्हणतो की पण आता ते गैरसमज दूर झाले आणि आम्हाला जर तुमची काही मदत लागली तर आम्ही तुम्हाला कळवू. इन्स्पेक्टर म्हणतात की ठीक आहे. आणि तेवढ्यात इन्स्पेक्टर निघून जाताच इकडे नेहाची आई म्हणते की म्हणजे आशू, तर पटकन हसतच नेहा म्हणते की आशू योग्य तेच करतोय आणि शिवाच आशूसाठी योग्य आहे आई. ते ऐकून आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. आणि पुढे येत आता आशू म्हणतो, गुरुजी आता आमचं लग्न लावताय ना? ते ऐकून सीताईला मोठा धक्का बसतो. भाऊ म्हणतात की आशू हे सगळं काय आहे? तेवढ्यात आता आशू म्हणतो की भाऊ हेच बरोबर आहे. तर भाऊ म्हणतात पण तुमचं लग्न झालंय ना? तेव्हा आता आशू म्हणतो की आमचं लग्न झालं ते खूप मोठं कॉम्प्रोमाइज होतं, पण आता तसं नाही आहे. माझं खरंच शिवावरती प्रेम आहे आणि आज मी शिवासोबत पुन्हा एकदा लग्न करत आहे. हे ऐकून आता सीताई आणि कीर्तीच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो आणि इकडे सरकलेली असते ती दिव्याच्या पायाखालची जमीन. तर इकडे उर्मिला, संपदा आणि भाऊ यांना खूप आनंद झालेला असतो. प्रेमाच्या नजरेने आशू आता शिवाकडे बघू लागतो आणि माझ्या इच्छेने मी शिवासोबत लग्न करायला तयार आहे आणि I am happy with you असे म्हणत आता प्रेमाने आशूने आता शिवाला त्याच्या प्रेमाची कबुली दिलेली असते. आणि ते ऐकताच माई आजी वंदना यांना खूप आनंद झालेला असतो. आणि आता ते ऐकून सगळ्यांना आनंदाचा धक्का बसलेला असतो. आशू म्हणतो की गुरुजी बघताय काय, लावताय ना आमचं लग्न, नाही तर मुहूर्त टळून जाईल. प्रेमाने आशू खालचे हार आता आपल्या हातात घेतो आणि एक हार शिवाकडे देतो. प्रेमाने शिवा देखील आशूकडे बघू लागते. तेवढ्यात आता सीताई म्हणते की हे सगळं काय चाललंय? तेवढ्यात आशू म्हणतो की आई मी तुला सगळं सांगतोय, पण अगोदर लग्न करू दे, लग्न केल्यानंतर मी सांगेल, नाही तर मुहूर्त टळून जाईल. सीताईच्या डोळ्यात आता पाणी आलेलं असतं आणि अगोदरच खूप उशीर झाला आहे. ते ऐकताच आता गुरुजी मंत्र म्हणू लागतात. आता मंगलाष्टकी सुरू होताच प्रेमाने आशू आता शिवाच्या गळ्यात हार घालतो, तर शिवा प्रेमाने आशूकडे बघून शिवाच्या डोळ्यात आनंदाश्रू आलेले असतात. गुरुजी आता मंत्र म्हणत असतात आणि आता मंगलाष्टकी संपू लागताच आता आशू हा वाकून शिवासमोर मान करतो, तर प्रेमाने डोळ्यातील अश्रूंनी प्रेमाने आशूकडे बघत शिवा आता तिच्या जवळचा हार आशूच्या गळ्यात घालते. सगळेजण आता टाळ्या वाजवतात आणि खऱ्या अर्थाने आशूने शिवासोबत लग्न केलेलं असतं. हा आणि आता मंगलाष्टके होताच आता एकमेकांच्या गळ्यात हात घालत दोघांनी एकमेकांचे हात धरलेले असतात आणि प्रेमाने आता लग्नाचे अग्नीच्या साक्षीने शिवा आणि आशू 7 फेरे पूर्ण करतात. आणि त्याच वेळेस आशू म्हणतो की शिवा, आज खऱ्या अर्थाने मी तुझ्यासोबत लग्नाचे 7 फेरे पूर्ण करून तुझा झालोय. ते ऐकता सगळ्यांना अजूनच आनंद झालेला असतो. आणि आता आशू म्हणतो मला माहिती आहे आपल्यामध्ये खूप गैरसमज झाले होते, पण ते सगळे गैरसमज आता आपले दूर झालेत. भाऊ आता खुश होऊन आशू आणि शिवाकडे बघू लागतात. आशू म्हणतो की आज अग्नीचे साक्षीने मी तुला वचन देतो, यापुढे आपल्यामध्ये कधीच गैरसमज होणार नाही. भाऊला आनंद तर सीताईला सगळ्यात मोठा धक्का बसलेला असतो.
असे म्हणत आशू आता सात फेरे अग्नीच्या साक्षीने अग्नीच्या भोवती पूर्ण करू लागतो. शिवासुद्धा आता खूप खुश झालेली असते. सगळेजण आता आशू आणि शिवाकडे बघत असतात आणि अखेरीस आशू आणि शिवा सात फेरे पूर्ण करतात. आशूला देखील आता खूप आनंद होऊन आशूच्या चेहऱ्यावरती आता हास्य आलेलं असतं. हा, त्यानंतर आता आशू शिवाला म्हणतो की शिवा, तुझ्यावरती विश्वास ठेवायला मी कमी पडलो तेव्हा खरंच तू मला माफ कर आणि खरंच मी तुझा विश्वास आता संपादन करू शकलो नाही, त्याबद्दल मला तू माफ कर. पण आज अग्नीच्या साक्षीने मी तुला वचन देतो की तुझ्यावरचा असलेला विश्वास मी आता कधीही डगमळू देणार नाही. ते ऐकताच आता भाऊ लक्ष्मण सगळे एकजण खूप खुश झालेले असतात आणि अखेर भाऊंना त्यांच्या मनात जे होतं त्यांच्या मनासारखंच झालेलं असतं. सगळ्यात मोठा आशूचा गैरसमज दूर होऊन आशूने पुन्हा सत्याची जाणीव होऊन शिवासोबत लग्न केलं. यामुळे भाऊंचा आनंद गगनात मावेनासा झालेला असतो. आणि मी तुला खात्री देतो की याच विश्वासाच्या नात्याने आपलं नातं अजूनच घट्ट होईल, असे म्हणत आता पुन्हा आता आशू हा उरलेले सात फेरे आता शिवासोबत अग्नीच्या साक्षीने अग्निसमोर पूर्ण करू लागतो. आणि सात फेरे पूर्ण होताच आशू आता सीताईसमोर येत म्हणतो की आई, तुला गृहलक्ष्मी हवी होती ना, पण माझ्या नशिबात दुर्गा आहे आणि तीच दुर्गा आज तुला मिळाली. त्यानंतर आता आशू म्हणतो की शिवा, मी तुला पुन्हा एकदा सांगतो की आयुष्यभर मी तुझी काळजी घेईल आणि तू जशी आहेस तशी मी तुला स्वीकारेन. तेव्हा तर भाऊ उर्मिला लक्ष्मण यांना तर आनंद एवढा झालेला असतो की सांगायलाच नको. आशू म्हणतो, शिवा, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, तुझ्याकडून मला खूप काही गोष्टी शिकायला मिळाल्या आणि अजूनही मला खूप काही गोष्टी शिकायला मिळणार आहेत आणि त्या मिळतील सुद्धा. आणि मला अशी इच्छा आहे की मला आवडेल ह्या सगळ्या गोष्टी तुझ्याकडून शिकायला आणि तुझ्यासोबत राहायला. आणि त्यानंतर पुन्हा फेरे मारत आशू म्हणतो की पहिलं हे वचन माझ्याकडून शिवा, ते तुझ्या स्वाभिमानाचं आणि मी तुझ्या स्वाभिमानाला कधीच धक्का लागू देणार नाही, कधीच तुझा अपमान मी करणार नाही शिवा, आणि नेहमी मी तुला पहिलं प्राधान्य देईल. ते ऐकताच वंदना खूप खुश होते. त्यानंतर आता आशू म्हणतो की शिवा, तू माझं आयुष्य आहेस आणि कायम तू माझी बनून राहशील. आशू म्हणतो की माझ्या आयुष्यातली तुझी जागा कुणीच घेऊ शकत नाही आणि मी ती कुणालाच देणार नाही. आशू म्हणतो की शिवा, माझ्यासाठी नेहमी तू तुझा जीव अगोदर धोक्यात घातला, पण आता यानंतर जर तुझ्यावर काही संकट आलं तर त्या संकटासमोर अगोदर मी असेन. आशू म्हणतो की तुझ्या सुखातच माझं सुख राहील, आपण दोघं एकत्र खूप छान राहू शिवा आणि छान सुखाने संसार करू, असे वचन मी देतो, असे आशू आता शिवाला सांगतो. शिवाकडे बघत आता आशू म्हणतो की तूच माझी बायको आहेस आणि आयुष्यभर तूच माझी बायको बनून राहशील. तेव्हा आता सीताईला तर खूप राग येत असतो. आपण दोघं एकत्र राहू, छान सुखाने संसार करू, असे मी तुला वचन देतो, असे आशू आता शिवाला सांगत असतो. त्यानंतर आता आशू म्हणतो की शिवा, मी ठेवलेला वसा मोडणार नाही आणि माझा शब्द कधीच तुटू देणार नाही आणि धरलेला हात मी शिवा सोडणार नाही, असे आता हसतच आशू शिवाला सांगतो. पटकन आता आशू हा शिवाचा हात घट्ट पकडतो, तर प्रेमाने आशूसुद्धा आता शिवाकडे बघत आता शिवासुद्धा तिचा दुसरा हात आशूच्या हातावर ठेवते आणि दोघांनी एकमेकांचे हात आता घट्ट पकडलेले असतात आणि आशू आणि शिवाच्या प्रेमाचा नजारा सगळेजण बघून आता सगळेजण हसू लागतात. सगळ्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागतात, पण सीताईला सगळ्यात मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता प्रेमाने सात अग्नीच्या साक्षीने सात फेरे घेऊन सात वचन देत आशूने शिवाला आपली खऱ्या अर्थाने हक्काची बायको बनवलेली असते आणि प्रेमाचे सगळे काही गैरसमज दूर होऊन सगळे वचन आता आशूने शिवाला दिलेले असतात आणि खऱ्या अर्थाने शिवाला आपली हक्काची अधिकाराची बायको बनवून आशूने शिवाला आपलेसे केलेले असते. तर मित्रांनो, कसे वाटले तुम्हाला आशू आणि शिवाचे प्रेम आणि आजचा रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि आशू आणि शिवाच्या प्रेमाचा संसार बघण्यासाठी आणि शिवा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.